नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S K Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आजपासून आपण दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व तलाठी भरतीचे पेपर स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत, कारण येणाऱ्या तलाठी तसेच saralseva भरतीसाठी अत्यंत उपयुक्त अशी ही लेक्चर सिरीज आहे. तर हे सर्व P Y Q आपण विषयानुसार घेणार आहोत. आज मराठीपासून सुरुवात होत आहे, त्यानंतर बाकीचे विषय देखील आपण P Y Q स्पष्टीकरणासहित घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर ही लेक्चर सिरीज येणाऱ्या सर्व saralseva परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असेल. तुमच्या सर्व कन्सेप्ट या स्पष्टीकरणातून क्लिअर होतील. P Y Q करणे महत्त्वाचे आहे, कारण प्रश्न रिपीट झाले नाहीत तरी प्रश्नांचा पॅटर्न रिपीट होत असतो, फक्त वाक्य आणि शब्द बदलत असतात. तर हे लेक्चर बघितल्यावर तुम्हाला कळेलच की एकाच टाईपचे प्रश्न कसे रिपीट होतात ते. तर आज आपण मराठीपासून सुरुवात करतोय. ही लेक्चर सिरीज केली तर नक्कीच तुम्हाला मराठीत आउट ऑफ मार्क्स मिळतील. त्यामुळे आज आत्तापासून सुरुवात करा, कारण आपल्याला फक्त परीक्षेचे फॉर्म भरत बसायचे नाही आहे, तर येणाऱ्या नवीन वर्षात आपल्याकडे एक तरी पोस्ट पाहिजे. तर त्यासाठी आपली तयारी देखील योग्य दिशेने करावी लागेल. चला तर मग लेक्चरला सुरुवात करूया मराठी या विषयापासून. लेक्चर पाहताना सोबत तुम्हाला एक वही आणि पेन ठेवायची आहे, कारण जे काही नवीन शब्द किंवा कन्सेप्ट येतील तर ते तुम्हाला लगेच नोट डाऊन करून घ्यायचे आहे. आणि ह्या ज्या नोट्स असतील त्या तुम्हाला एक्झामच्या आधी रिव्हिजनसाठी उपयोगी पडतील. आणि हे जर नवीन शब्द किंवा काही नवीन कन्सेप्ट जर येणाऱ्या परीक्षेमध्ये रिपीट झाले तर ते तुमचे प्रश्न चुकणार नाहीत. तर चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. खालील शब्दाचा अर्थ सांगा. आकांत या शब्दाचा अर्थ विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये आपल्याला दिले आक्रोश, दुःख, आरंभ आणि आतुर. तर आकांत म्हणजे आपण म्हणत असतो आकांत तांडव करणे म्हणजे काय, आक्रोश करणे. तर दुःख हा शब्द सर्वांना माहिती आहे. आरंभ म्हणजे सुरुवात करणे आणि आतुर या शब्दाचा अर्थ काय, उतावळेपणा किंवा एखाद्या गोष्टीसाठी उत्सुक असणे. तर आकांत या शब्दाचा अर्थ आहे आक्रोश. पुढचा प्रश्न, खालील प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. तुम्ही मदत केलेली मी कशी विसरू? तर हे आपल्याला प्रश्नार्थक वाक्य दिलेलं आहे, त्याचं आपल्याला विधानार्थी वाक्यात रूपांतर करायचं आहे. तर तुम्ही ऑप्शन फोर बघाल तर प्रश्नार्थ वाक्य आहे, त्यामुळे तो तिथेच ऑप्शन कट होतो. त्यानंतर ऑप्शन थ्रीमध्ये पण प्रश्नार्थक वाक्य आहे, त्यामुळे तो पण ऑप्शन तिथे कट होतो, कारण विधानामध्ये प्रश्नार्थक चिन्ह येणार नाही, त्यामुळे तिसरा आणि चौथा ऑप्शन गेला. दुसरे वाक्य आहे ते उद्गारार्थी आहे, तो पण पर्याय येणार नाही. म्हणजे असं इलिमिनेट करत आपण पहिल्या पर्यायापर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्ही मदत केलेली मी विसरणार नाही, तर हे एक विधान आहे आणि विधानार्थी वाक्यात शेवटी काय असतं? पूर्णविराम असतो. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. आता प्रयोग हे परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण तलाठी भरतीमध्ये प्रयोगावर बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत. तर बघा, राघवने पपई खाल्ली. आता यामध्ये आधी आपल्याला कर्ता आणि कर्म ओळखता आलं पाहिजे. तर क्रियापद काय आहे? खाल्ली. तर वाक्याला प्रश्न विचारायचा कोण, तर याचं उत्तर काय येते आपल्याला? राघव. तर कोण या प्रश्नाचं उत्तर असेल तर तो असेल आपला वाक्यातील कर्ता. आणि काय असा जर वाक्याला प्रश्न विचारला आणि त्याचे उत्तर काय मिळते आपल्याला? पपई. तर हे झाले कर्म. तर याच्यामध्ये बघा, कर्त्याला जर प्रत्यय असेल तर तो कर्तरी प्रयोग होत नाही आणि कर्माला प्रत्यय असेल तर तो कर्मणी प्रयोग होत नाही, कारण कर्त्याला किंवा कर्माला प्रत्यय नसेल तर त्यानुसार आपल्याला प्रयोग ओळखता येतो. तर इथे बघा राघव, तर त्याला ने हा प्रत्यय लावला आहे, त्यामुळे हा कर्तरी प्रयोग होणार नाही. तसेच कर्म बघा काय आहे ह्याच्यामध्ये, पपई, तर कर्माला प्रत्यय नाही आहे, त्यामुळे हा आहे कर्मणी प्रयोग. आता फक्त राघव असतं आणि पपई किंवा त्याला अजून काही प्रत्यय लागला असता तर हा झाला असता कर्तरी प्रयोग. तर लक्षात ठेवायचं, कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर तो शंभर टक्के कर्तरी प्रयोग असतो, कर्त्याला प्रत्यय असेल कर्माला नसेल तर तो कर्मणी प्रयोग असतो आणि दोन्हीला प्रत्यय असेल तर तो भावे प्रयोग होतो. आता बाकीचे जे पर्याय आहेत, नवीन कर्मणी, समापन कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी, तर हे पुढील प्रश्नामध्ये याचं स्पष्टीकरण मी त्या त्या वेळेला तुम्हाला देत जाईल. पुढील प्रश्न बघूया. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तर फंड या शब्दाचा अर्थ विचारलाय, तर फंड म्हणजे काय? वर्गणी. नेक्स्ट क्वेश्चन, आगीत तेल ओतणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आगीत तेल ओतणे म्हणजे काय, की अजूनच थोडक्यात त्याचा अर्थ काय होतो, भांडण पेटलेले असताना अजूनच भांडण लावून देणे. आगीत तेल ओतल्यावर स्फोट होतो या वाक्याचा काही संबंध नाही आहे. माधवचा प्रथम क्रमांक आल्यावर मुख्याध्यापकांनी त्याचा सत्कार करून आगीत तेल ओतले, हा पण पर्याय चुकीचा आहे. चौथा बघा काय दिलंय, मोहनरावांना लॉटरी लागल्यावर पत्नीने अत्यानंदाने आगीत तेल ओतले. हे आपण वाक्याचा काही सेन्स लागत नाही आहे, त्यामुळे आपलं उत्तर आहे मुलाच्या व सुनेच्या भांडणात सासूबाईंनी सुनेची मुलाजवळ तक्रार करून आगीत तेल ओतले. म्हणजे भांडण लागलेले असताना अजून ते भांडण पेटवून देणे याला म्हणतात आगीत तेल ओतणे. पुढचा प्रश्न, उसवायचाय तुझा पाषाण या काव्यपंक्तीतील पाषाण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर पाषाण म्हणजे काय असतो, दगड. नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तर निपुण या शब्दाचा आपल्याला अर्थ विचारलेला आहे. निपुण म्हणजे एखाद्या गोष्टीत पारंग असणे, तर याचा अर्थ होतो कुशल. तर इथे पहा, निबिड हा एक शब्द नवीन आहे. तर निबिडचा अर्थ आहे घट्ट, दाट किंवा खूप जवळ असलेले असे, त्याला म्हणतात निबिड. तर हा शब्द तुम्ही लिहून ठेवा, नवीन आहे. त्यानंतर निश्चय हा शब्द माहिती आहे तुम्हाला. आणि निरभ्र म्हणजे काय, स्वच्छ आकाश म्हणजे ढग नसलेले आकाश. तर निपुण या शब्दाचा अर्थ आहे आपला पर्याय क्रमांक दोन, कुशल. पुढचा प्रश्न पहा, खालील शब्दाचा समास ओळखा. पदोपदी, तर पदोपदी या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तर याचे योग्य उत्तर आहे अव्ययीभाव समास. तर आता अव्ययीभाव समास कशाला म्हणतात, त्यामध्ये काय असतं, पहिले पद प्रधान असतं. उदाहरणार्थ घरोघरी म्हणजे प्रत्येक घरी, तसे पदोपदी म्हणजे काय, प्रत्येक पदी किंवा प्रत्येक पायरीवर. तर याचे पर्याय पहा. बहुव्रीही समास म्हणजे काय असतो, ज्याच्यामध्ये समासाचा विग्रह होतो. उदाहरणार्थ नीलकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. त्यानंतर द्विगु समास म्हणजे काय, त्यामध्ये पहिले पद हे संख्या विशेषण असते, म्हणजे त्यामध्ये संख्या दाखवली जाते. आणि तत्पुरुष समास म्हणजे काय, तर नदीकाठ म्हणजे नदीचा काठ, दुसरे पद प्रधान असते. तर या समासांचं आपण स्पष्टीकरण पाहिलेले आहे. पुढचा प्रश्न, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. आई अंगण झाडते व रांगोळी काढते. संयुक्त वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संकेतार्थी वाक्य. तर याचं योग्य उत्तर आहे संयुक्त वाक्य. तर आपण याचं स्पष्टीकरण बघू. आता संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये दोन विधानं जोडलेली असतात. उदाहरणार्थ, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. यामध्ये दोन विधानं कोणती आहेत? मी रोज सकाळी पहाटे उठतो हे एक विधान आहे आणि दुसरं विधान काय आहे? एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. तर ही दोन विधानं व या अव्ययाने जोडलेली आहेत, त्यामुळे हे कोणते वाक्य आहे? संयुक्त वाक्य. तर इथे पण पहा, आई अंगण झाडते हे एक वाक्य आहे आणि रांगोळी काढते हे दुसरं आहे, म्हणून हे झालं संयुक्त वाक्य. त्यानंतर केवल वाक्य म्हणजे काय, तर एकच विधेय आणि एकच उद्देश असतो. म्हणजे उदाहरणार्थ राम पुस्तक वाचतो, तर यामध्ये काय आहे? एकच विधेय आहे आणि एकच उद्देश आहे. त्यानंतर मिश्र वाक्य. मिश्र वाक्य म्हणजे काय, की दोन वाक्य, एक गौण वाक्य असतं आणि प्रधान वाक्य असतं, ती दोन्ही वाक्य जोडली जातात एका उभयान्वयी अव्ययाने, त्याला म्हटलं जातं मिश्र वाक्य. तर याचं उदाहरण काय देता येईल आपल्याला? गुरुजी म्हणाले की प्रत्येकाने नियमितपणे शाळेत जावे. आता गुरुजी म्हणाले की प्रत्येकाने नियमितपणे शाळेत जावे, यातलं प्रधान वाक्य कोणतं आहे? गुरुजी म्हणाले. आणि प्रत्येकाने नियमितपणे शाळेत जावे हे काय आहे? गौण वाक्य आहे. तर एक प्रधान वाक्य आणि गौण वाक्य ज्यावेळी जोडलं जातं त्यावेळेला मिश्र वाक्य तयार होतं. आणि संकेतार्थी वाक्य म्हणजे काय? त्या वाक्यामध्ये जर, तर, म्हणजे हे केलं तर ते होईल, अशी जी वाक्य असतात ज्यामध्ये अट असते किंवा अमुक तमुक, तर त्या वाक्यांना संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा. अंग चोरणं या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ असलेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. अंग चोरायचे असेल तर भरपूर जेव. अतिव्यायामाने अंग चोरले जाते. नववधूने अंग चोरून भरपूर साज शृंगार केला. तर अंग चोरणे म्हणजे काय, की कामचुकारपणा करणे, थोडक्यात त्याचा अर्थ होतो. तर ह्याचं योग्य उत्तर काय आहे? नवीन सून अंग चोरून काम करते. पुढचा प्रश्न, अद्भुत या परी हरीची करुणा या वाका काव्यपंक्तीतील करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दया. पुढचा प्रश्न, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आपला हात जगन्नाथ. तर याचं योग्य उत्तर आहे आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. पुढचा प्रश्न, शिवशाहीचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले? यामध्ये बघा, या पेपरमध्ये पुस्तकांवर देखील बरेच प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे काही महत्त्वाची जी पुस्तकं असतील आणि त्याचे लेखक कोण आहेत तर हे सुद्धा तुम्हाला करून ठेवायचं आहे. तर शिवशाहीचा शोध हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर वसंत कानेटकर. पुढचा प्रश्न, कृष्णाकडून शिशुपाल मारला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की कडून जर प्रत्यय आला असेल तर तो नवीन कर्मणी होतो. कर्त्याला जर कडून हा पर्याय जर हा जर प्रत्यय लागला असेल तर तो नवीन कर्मणी होतो. पुढचा प्रश्न, अंगावर मुठभर मांस चढणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. म्हणजे एखाद्याने स्तुती केल्यानंतर काय होतं, अंगावर मुठभर मांस चढल्यासारखं होतं असा त्याचा अर्थ होतो. अकबराने केलेल्या स्तुतीमुळे बिरबलाच्या अंगावर मुठभर मांस चढले, तर हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, झाडाझडती ही कादंबरी कोणी लिहिली? तर झाडाझडती ही कादंबरी विश्वास पाटील यांची आहे. अंगी लागणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर याचे पर्याय पहा. रामराव लठ्ठ असल्याने त्यांना मोठी अंगी लागते. स्विमिंग टँकमधील पाण्यातील क्लोरीन अंगी लागते. अंगी हळद लागली की गोरी होते. तर हे हे तीन ऑप्शन चुकीचे आहेत. याचं योग्य उत्तर आहे स्वकष्टाच्या कमाईने खाल्लेले अंगी लागते. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. टंचाई. तर याचं योग्य उत्तर आहे विपुलता. पर्यायांमध्ये पहा, टाकाऊ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो टिकाऊ, टपोरे, लहान, टणक, मऊ. तर असे बाकीच्या शब्दांचे देखील तुम्हाला विरुद्धार्थी शब्द सांगितलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आकाश. खूप सोपा प्रश्न आहे, तर याचा विरुद्धार्थी शब्द आहे पाताळ. त्यानंतर पुढच्या शब्दांचा आपण विरुद्धार्थी शब्द पाहूया.
तर इथे गगन, अंबर, क्षितिज हे सगळे काय आहेत? आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर गगन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? जमीन. त्यानंतर क्षितिजचा पृथ्वी किंवा भू. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अर्ध, ओल, शुष्क, ओलावा, गार. तर आता हे जे तीन शब्द आहेत ओल, ओलावा, गार हे सर्व समानार्थी शब्द आहे. तर याचा विरुद्धार्थी शब्द आहे शुष्क. पुढचा प्रश्न, खालील उद्गारार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. आता विधानार्थी वाक्य म्हणजे आपल्याला पहिल्यांदा काय बघायचं आहे, शेवटी काय पाहिजे? पूर्णविराम पाहिजे. त्यामुळे इथं तिसऱ्या पर्यायामध्ये प्रश्नचिन्ह आहे, त्यामुळे तो पर्याय आपला गेला. चौथ्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आहे, त्यामुळे तो पण पर्याय आपला कट झाला. आता वरचे दोन पर्याय पहा. मधुमालतीचे फूल सुंदर आहे आणि दुसरा मधुमालतीचे फूल सुगंधी आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जो प्रश्न दिला आहे त्याच्यामध्ये सुंदर हा शब्द दिलेलाच नाही आहे, त्यामुळे तो एक पर्याय कट झाला. त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मधुमालतीचे फूल सुगंधी आहे. पुढचा प्रश्न, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आचाट खाणे मसणात जाणे, म्हणजे खूप जास्त खाणे, त्यामुळे काय होते, आपली तब्येत बिघडते, असा या म्हणीचा अर्थ होतो. तर तो अर्थ शोधा आता कोणत्या पर्यायामध्ये आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. शूद्र माणसाच्या निंदेने थोर माणसाचे काही नुकसान होत नाही, या वाक्याचा काही संबंध नाही आहे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास वाईट परिणाम परिणाम वाईट होतो. तर हे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.